नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मोतीराम सर यांच्या घरी मी आता इलेलो आहे इकडे आणि यांच्या अंगणात इकडे कैलासपती म्हणून झाड आहे आणि ते झाड आता बघा हे नेमक्याच दिवसात असा फुलता. आणि मी तुमका भाग मी पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओचा आणि त्याच्या बाजूचा परिसरही दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, त्यांच्या मी आता घरी चाललो इकडे आणि त्यांच्या बाजूचा असं परिसर दाखवतोय तुमका, कशी झाडं अशी पालेलीत बघा इकडे, निसर्ग कसो फुललो तो बघा इकडे. आता ही चिवाकाठी असता, आता या चिवाकाठी का आता पालो कसं इलेलं बघा आणि या पाल्याचा उपयोग पण होता, या गुरांसाठी पालो लागता. हे बघा, असं त्यांचा परिसर आहे इकडे. आता मी त्यांच्या घरी चाललो इकडे. आणि तुमका कैलासपती म्हणून एक झाड असतं, त्या झाडावर अशी फुलं इलेली आहेत, तेही तुमका दाखवणार आहे. बघा, असं त्यांचा परिसर आहे इकडे, मस्तपैकी असं हिरवळ आहे एकदम, निसर्गाच्या सानिध्यात नटलेले हे गाव आपलं कुंभवडे गाव. कुंभवडे गावामध्ये श्री मोतीराम सर यांच्या घरी मी आता चाललो इकडे आणि तुमका मी आता इकडे कैलासपती ह्या झाड दाखवते. हे बघा, हे झाड असा बघा किती उंच आता बघा. आणि बघा मस्त की अशी सुंदर फुलं आलेली आहेत. ह्या झाडाचं नाव हा कैलासपती म्हणून. हे बघा, हे तुमका मी इकडे फुलं दाखवतो येतोय. हे बघा, असं फुल इलेला आणि वास पण त्याचा एकदम मस्त की सुगंध. बघा किती फुलं आलेत बघा इकडे. हे बघा, गावात आमच्या या सरांगडेच एक झाड असं आणि झाडाचो आज मी इकडे व्हिडिओ तुमका दाखवतो येतोय. बघा कसं झाड आता मस्त की फुलांनी सजलेलं. बघा त्याची कळी बघा फुलांची कशी आहे ती. बघा हे फुल बघा कसं उगावलं आता.
असं सुंदर असा फूल हा. हे बघा, मी आता इकडे हातीत पकडले इकडे.
त्याच्यात पकडून येतं का बघ या मधल्या भागात. हा.
बघा किती फुलं आली ती. हे बघा, बाजू कसं अळू पण हा, मस्तपैकी अळू, सुंदर अळू आहे एकदम. काय नक्षी आहे बघा अळवावर, पानावर. आणि हो त्यांचो म्हशीचो गोटो आहे बाजूक. या गोट्याचा आता पाऊस पडलो त्याच्यामुळे आता काम चाललेलं. कामगार आमचे बाळा थांबे, स्वप्नील मोंडे इकडे काम करतात. हे बघा, वर छतावर चढलेले आहेत, पाऊस इलो त्याच्यामुळे आहे जरा दुरुस्ती चाललेली आहे. हे बघा, बाजूक त्यांचा परिसर दाखवतोय मी तुमका इकडे. हे बघा, ह्या केळी केळी ही बघा केळ असतात. ही केळी कशी फुलं आलेली बघा.
हा ना, चांगली त्यातून पत्रा हे मारून भरता येईल ना ती, बरोबर ना?
हे बघा, हे बाजारी केळी, ते का अशी ही फुलं येतात. ती बघा, घड येतात. ही केळी आहेत केळी, हा किती सुंदर आहेत केळी ती. अशी केळी इलेली तिकडे या केळींका. असं पूर्ण परिसर दाखवतो इकडे मी. बाजूक त्यांची अशी मोठी मोठी झाडं आहोत इकडे. हे बघा, हे त्यांचं इकडे घर आहे.
या बाजूक पण इकडे झाडं लावलेली आहेत. हे बघा, असं आजूबाजू असं काय ना काय झाडं लावलेली आहेत त्यांनी घराच्या भोवतीने. पूर्ण परिसर आहे त्यांच्या घराच्या बाजूक. हे बघा, हे चिकवाचं झाड आहे इकडे. हे बघा, हे केळी आहे तिकडे. हे बघा, पोपणीस म्हणून आहे इकडे, पोपणीस म्हणून. हे बघा, ही अशी पोपणीस आहे तिकडे या झाडावर. आता ती गणपती ती तयार होतील, तुमका दाखवणार मग. आता अशी लहान आहे ती बघा. पाठीमागे इकडे लिंबवी ना, हे बाजू बाजू परिसर काय ना काय वस्तू असे लावलेले आहेत त्यांनी. हे बघा, लिंबूचं झाड आहे इकडे, मस्तपैकी लिंबू धरलेले तिकडे. बाजूक त्यांच्या घराच्या असं परिसर आहे. सुंदर अशी बाग बनवला नाही त्यांनी. आता तुमका त्यांची विहीर दाखवते इकडे. आता घराच्या बाजूकच अशी विहीर आहे इकडे. हे बघा, खोल आहे एकदम. कचरो पडू नये म्हणून त्यांनी इकडे झाडाबिळा घातलेला आहे इकडे बाजूका. मग असं घराच्या भोवतानी असं त्यांचा परिसर आहे इकडे. अजून फणस ही बारके बारके आहेत बघा इकडे. हे बघा, त्यांच्या घराजवळ असे फणस आहेत. असं त्यांच्या आवारात असं परिसर आहे, मस्त की झाडाझुडपानी सजावट केलेली आहे.
हे बघा, हे म्हशींसाठी खाणं आहे बघा. हे असे फण फणस असतात, हे बघा बारीक करतात आणि म्हशीनं आंबवण म्हणून असं दिलं जातं आहे बघा.
हा, मग
तेव्हा आता दूध बीत देतात, असं फुकट नाही दुधा बिधा भेटत, असं आंबवण बिंबवण घालूचा लागता तेव्हा ती दुधा भेटतं, होय की नाही काय?
बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी ही आमची माणसं होती बघा, ही आता अशी बारीक केल्याने आज मंगल आलेली नाही आहे. हे बघा मंगल आज कुठे बैठकीला गेली आहे.
बारीक नाही, मंडळी आहे.
हां, हे बघा हे असं तयार करतात आणि आता तिकडे म्हशींका देणार. तुमका दाखवते त्यांची म्हशी पण, त्या त्यांची म्हशीही दाखवतोय. हे बघा म्हशींसाठी आंबवण इकडे तयार करतात. आणि हे बघा हे त्यांची म्हशी तिकडे, हे बघा. आणि ते आता आंबवण घाला. आणि गोटो बघा किती एकदम सपासप साफ साफ एकदम सुंदर क करून ठेवलेलो आहे एकदम. आणि बघ झाडलोट चांगलं केलेलं आणि त्यांका लादी बिदी आहे. अशी मस्त की म्हशी ते बघा. हे बघा आता आंबवणाक बघतो तिकडे. हे बघा आंबवणासाठी काय करतात बघा. आणि गोटो एकदम चकाचक केलेलो धुवून. आंबवण किती तयार आता बघा. हे आंबवण हे फणसाचे हे बारीक केलेले.
पेलो पेलो देवा जरा.
हे बघा आंबवण तुमका आता दाखवतोय कसं खातं ते. प्रत्येकाक एक एक गमेल आहे बघा. हे बघा ही म्हस आता बघता इकडे, ही जरा मारकुटी म्हस हा. कसं हे खातं ते बघा. असा दिवसभर काय ना काय त्यांका खाना असता, गव्हाची ही असता, पेंड असता, असं काय ना काय आंबवण त्यांका घालतात. बघा गोटं एकदम मस्त की असं चोख ठेवलेलं त्यांनी. गव्हाणीच बघा कशी बांधलेली आहे, गव्हाणी बांधण्याची पद्धत बघा आणि खाना घालण्याची सिस्टम बघा कशी आहे ती. त्या गव्हाणीतच खाना घालणार, अशी गव्हाणी बांधलेली होती. आता पाऊस येणार त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे आपल्या कोकणात. आता प्रत्येकजण अशी काय ना काय झडी म्हणा कौला म्हणा अशी सारखी करतो, कारण पावसा पाऊस पडल्यानंतर भेटत नाही ना करू का. हां, त्याच्यामुळे हे आमचं बाळणार ना हुशार चढणार बिडणार. हे बघा सुतार काम पण करता तो, अशी बारीक सारीक काय ना काय कामं करतो तो आपल्या कोकणात.
हे बघा, हे तुमका दाखवतो इकडे. आता पाऊस गेलेलो, आता येणार पावसाळ्या टायमात धरलो हा पावसा. आता कौला लावणार इकडे. हे आमचे मोतीराम सर, हे बघा, हे स्वतः मालक आहेत.
हम्म.
आणि हे आमचे स्वप्नीलनी बाळनाना यांच्याकडून कामं करून घेतात इकडे. तुमका दाखवतो इकडे मी.
शतावरी.
हे बघा, या वेलीचं नाव आहे शतावरी म्हणून. कशी मस्तपैकी अशी बघा, त्याका असं काठीने सपोर्ट केलेलो आणि मस्तपैकी वेल चढलेली वरती. आता तुमका दाखवते मी इकडे.
कागद मारूया ना तो आधी पहिले ह्या घेऊया, मग ते वर वर तो चढ चढात.
काय
बघा, ही शतावरी म्हणून वेल हा मस्तपैकी.
किती राहता पुढं?
आणि आता का फुलं पण येतात.
थोडं राहता नाही रवे ना तो वरचो कागद इकडनं घेऊया.
थोडं राहतो चालत.
हा
हम्म. त्याच्यात घालू तो ह्याच्यात. नकाच घालू तू काय.
हे बघा, असं काम चाललेलं आहे इकडे. आणि त्यांच्या टॅरेसवरनं तुमका बाजूचा परिसरही दाखवतोय मी.
थंय कामीचा
नाही तुला काढला हो ना.
त्याच सांगते कांबीत त्यांका ठोकून घेऊया.
हे बघा,
होय हो.
आणि कामटा दोन बाजूना कामटा लावूया.
चालेल चालेल.
हा
होय.
बघा कसं परिसर आहे त्यांच्या भोवतीने, असो घराच्या भोवतीने एकदम थंडगार असतं इकडे वातावरण. मे महिन्यातसुद्धा एकदम थंडगार असतं. किती ऊन असलं तरी इकडे मस्तपैकी सावली पण असतं आणि झाडांमुळे एकदम थंडगार वाटतं एकदम. बघा निसर्ग बघा काय आहे तो त्यांच्या बाजूक असो. हे नारळाची झाडं तिकडे त्यांची. हे बघा, नारळवरती धरलेलेच आहेत, मोठे मोठे माड आहेत तिकडे. आता ह्या कलमावरले आंबे काढून झाले, बाटापूस कलम आहे, आंबे काढून झालेले आहेत आता. हे बघा, हो जिनो हा त्यांचो खाली आता जाऊचो. तर जिन्यान मी खाली खाली चाललंय तिकडे.
जुन्याने खाली खाली झाला.
हम्म.
ही आमची बांधणी बघा. आज मंगल नाही तिची जोडीदारी नेलेलं काम करू का.
हम्म, बैठकीत गेली.
हां, मंगल बैठकी गेला तर एवढ्यात काय हा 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 करीत राहिला असं हसता.
हम्म. हो होय हो.
हां, हे बघा गड्या माणसांसाठी काय सोय असता बघा सरांगडे. हे बघा आंबोळ्या आहेत ना, आंबोळ्या पोळी पोळी गावच्या पद्धतीत. बघा ही गाडी येऊन देतात आता सगळ्यांका. दी तू दी, मंगलची एक वाटणी ठेव आपली. <laughs> हे बघा हे असा नाश्ता असता. तुम्ही कधी या सरांगडे चहा पाण्याशिवाय माणसांक पाठवीत नाही ते. तुम्ही काम करा अगर नको करू, इकडे नाश्ता पाणी म्हणून भेटणार. अशी एक त्यांनी आपली ही ठेवलेलीच आहे कायमची, कायमस्वरूपी. हे बघा असा नाश्ता आहे इकडे. स्वप्नील आता आता नाश्ता जरा थांब येता. हे बघा नाश्ता चालू आहे इकडे. आणि हे बघा ह्या माझ्यासाठी इकडे. हो बघा स्वप्नील कसं पोळी खाता तो बघा. माझा नाश्ता कशी करतो ते दाखवू गो ना.
बाबा,
हा
अगे टोपर तरी काढ जो.
टोपरू कशा करा, कामावाली माणसं तशीच दिसणार.
पोरांनी बघल्यानंतर म्हणते गे खंय गेलो होतो
हो मग खात्याला दिसो का ना.
पोरा बघतात आमची.
आता मंगल बघी ते आमचे तिघी जणी खातात आज नाही ना, आठवण काढीत मग पोळी म्हणा चुकले आज आमका. होय पोळी चुकले आज म्हणत.
पेज पेज म्हणतात ना.
होय तो.
बघा.
हे बघा काय नाश्ता चालला आता बघा. माणसांची काय तैनाता बघा एकदम.
चावत नाही.
हा सावध नाही येत म्हणतात.
चावत नाही.
हे बघा हे बघा माकड पण तुमका दाखवते. हे बघा माकड बघा कसे आहेत ते. हे बघा बघा कसं खांजून दाखवता बघा, होल करता माका तो. बघा बघा कसं काठीवरनं चालता तो बघा. आता भियत पण नाही बघा, किती बसलेत बघा वरती. घुरघुर करून दाखवता बघा वरती कसं घुरघुर करून दाखवता बघा तो बघा, पळत पण नाही, हुल करता हुल.
हॅड, हट, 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 हट. असे माकड असतात. आता मी चालले आता इकडे घरी. आणि हो, जर मंडळी व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.